नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. जनतेला हानिकारक व संविधानाची पायमल्ली करणारा अन्यायकारक जनसुरक्षा कायदा रद्द करा, तसेच देशात पारदर्शक निवडणुका होण्यासाठी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, यासह इतर मागणींसाठी पुरोगामी विचार मंचाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. पुरोगामी विचार मंचाचे हरिश्चंद्र लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्रात गरज नसताना जनसुरक्षा कायदा आला असून सरकारला पुढच्या काळात कुठल्याही संघटनेला किंवा व्यक्तीला अर्बन नक्षलवादी ठरविता यावे यासाठी हे विधेयक आणण्यात आले आहे. तसेच देशात मत चोरी थांबविण्यासाठी EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, यासह भारतावर अन्यायकारक दंडाच्या स्वरूपात 50% कर आकारणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा देखील जाहीर निषेध पुरोगामी विचार मंचाच्या वतीने करण्यात आला. यावेळी जोरदार निदर्शने करण्यात आली.
आम्ही पुरोगामी विचारमंच जिल्हा धुळे यांच्या वतीने आज दिनांक रोजी 25 सोमवार रोजी आज दोन निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत. एक निवेदन आमचं माननीय देशाचे महामहिम पंतप्रधान व मुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस साहेबांना आहे. त्यासाठी आमचे त्यामध्ये प्रमुख करून विषय आवर्जून केलेले आहेत की जो जनतेला हानिकारक असा जो जनसुरक्षा कायद्याच्या नावाने जो अर्बन नक्षली ठरवलं जाणार आहे, शासनाच्या विरोधात जोही व्यक्ती आवाज उठेल, आंदोलन, निवेदन वगैरे करेल, त्यांना जनसुरक्षा हा एक असा नाव देऊन त्यांच्यामध्ये आरोपींना 90 दिवसापर्यंत नॉन बेलेबल अटक केली जाणार नाही. त्याच्यात कुठल्याही स्वरूपाचं जामीनची तरतूद नाही आहे. म्हणजे हा कायदा सर्वसामान्यांना सुरक्षा देणारा नसून सर्वसामान्य जनतेने सरकारविरुद्ध आवाज जे ज्या संघटना, सामाजिक, राजकीय, इतर जो बी उठवणार त्यांना जेलीत टाकणारा हा कायदा आहे. तर हा कायदा संविधानाच्या विरोधात असला, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात असून हा कायदा रद्द करावा यासाठी आमचं निवेदन असून, दुसरा देशामध्ये आता सध्या जे गाजलेले जगामध्ये मतचोरी, म्हणजे भारत हा EVMच्या माध्यमातून निवडणुका जिंकतो असं जगामध्ये आमची भारताची बदनामी झालेली, त्यामुळे राजकीय पक्षांनी सुद्धा तोच अजेंडा उचललेला आहे. तर देशामध्ये आणि जगामध्ये आमची प्रामाणिकता सिद्ध व्हावी म्हणून आम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा, EVM हे रद्द करण्यात यावा, याच्यानेच पारदर्शकता आहे. ही EVM रद्द करण्यासाठी आमची मागणी असून, तिसरी मागणी आमची हे की जगावर दादागिरीचं राज्य करणारा जो सर्व जगाला हानिकारक आहे, भारताशी अन्यायकारक, आम्ही रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून आमच्यावर दंडात्मक कर लादणारा, 50% कर लादणारा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हुकुमशहा डोनाल्ड ट्रम्प यांचा जाहीर निषेध करीत आहोत. आणि दुसरं निवेदन आमचं असं आहे की आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये पहिलीच रोजगारी बेरोजगारी असून कुठल्याही रोजगाराचे साधन नाहीत. इथं जे भाजीपाला विक्रेते, हॉकर हे जे पोट भरतात यांना वेळोवेळी राजकारण केलून उठवलं जातं. यांना कायमस्वरूपी नगरपालिकेचे जे भूखंड आहे इथं सर्व सोयीयुक्त यांना ओटे बांधून देण्यात यावे व यांचं पुनर्वसन करावं, जेणेकरून रोजगारीचा समस्या सुटेल. अन्यथा हे जे 2,500-3 हजार लोक पोट भरतायत हे गुन्हेगारीकडे जातील, अवैध धंद्याकडे जातील आणि त्यामुळे धुळे शहरामध्ये अजून गुन्हेगारी वाढेल. आणि यांना कायमस्वरूपी ओटे दिल्यानंतर एकही हॉकरला रस्त्यावर येऊ देऊ नये. त्यामुळे रहदारीचा सुद्धा आणि कायदा व्यवस्थेचा सुद्धा प्रश्न सुटणार आहे. म्हणून आमचे असे जनहिताच्या दृष्टीने आमचे हे दोन निवेदन असून आम्ही पुरोगामी विचारमंचमध्ये सर्व सामाजिक, राजकीय, सामाजिक संघटनेच्या वतीने इथं निवेदन देण्यासाठी उपस्थित आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.